तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sunny Jangam. तर मित्रांनो, एक सांगायचं होतं तुम्हाला, तर लवकर करा दोन हजार, खुशी भेटू दे मला पण. ब्लॉग ह्याच्यासाठीच करतोय की दोन दोन हजार होऊ दे. आता काहीतरी सतराशे झालेत, फक्त तीनशे बाकी आहेत. तीनशे सबस्क्रायबर करून टाका आणि राडा घाला पूर्ण. तर ब्लॉग कसा शु कसला आहे, कसला टॉपिक आहे मला अजून पण समजलं नाही आहे. बोललो दोन हजार करायचे तर आपण ब्लॉग कंटिन्यू करावा. असं वाटतं आमच्या बिल्डिंगसमोर आज काहीतरी कार्यक्रम आहे, लहान मुलांची गॅदरिंग आहे असं मला वाटतंय. नक्की काय सम अजून समजलं नाही, पण जर असेल तर आपण तिकडे जाऊ, थोडं दाखवू आणि मजा करू आणि सबस्क्राईब करू आपण. आणि बघू कुठं काय जाता येते काय नाही. तर कुठं जाणार तर नाही, पण तरी बघू आपण, कारण काय दहावी बारावीचे बोर्ड चालू आहेत. सो मुलं तर भेटणार नाही कुठली. बघूयात कसं आहे काय नाही. तो पण तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक तर तुम्ही करतातच, नाही करत तर त्यांनी पण करा आणि भावाला सपोर्ट करा. चला, मग बोललो होतो ना की गॅदरिंग आहे इथं वाटतं, म्हणजे आहे, म्हणजे जो विचार केला होता तो आहे. बघा इथं होणार ती गॅदरिंग. हातात घेतला मोबाईल आणि काढली व्हिडिओ, काय टेन्शन नाही. पाणी बिनी पद्धतशीर चाललाय. हे बघा, welcome नीट दाखवतो नीट. Free land, play group, nursery, welcome. त्याला मला पण असं आठवण येते आमच्या शाळेची. तुम्हाला पण तुमच्या म्हणजे शाळेची आठवण येत असेल ना, म्हणजे असं काहीतरी बघितल्यावर, म्हणजे लहान मुलांचं बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा आपल्या शाळेची आठवण येते. पण एक विचार करण्याची गोष्ट आहे, ती म्हणजे आपली मराठी शाळा आज म्हणजे खूप कमी झाली. प्रत्येकाचा माइंडसेट झाला आहे की आमची मुलं इंग्लिश मिडियम शिकली पाहिजे. ठीक आहे, प्रत्येकाचा तो विचार झाला आहे आता. पण आजपर्यंत मी मी बघितले आपले आई वडील, आपले आजी आजोबा हे कुठल्या इंग्लिश मिडियममध्ये शिकले नव्हते, हे आपल्या मराठी शाळेमध्ये शिकले होते. आणि आज तीच मराठी शाळा कमी होत चालली. म्हणजे त्यात चुकी आपलीच आहे, आपणच मुलांना इंग्लिश मिडियम घालतोय, मराठी शाळेकडे आपण दुर्लक्ष करतोय. म्हणून आज तिथं विद्या म्हणजे विद्यार्थी नाही आहे, मग तिथं शिक्षक नाही आहे, आणि असं करून आपली ती शाळा बंद होत चालली. हा कुठेतरी विचार केला पाहिजे आपण, सर्वांनी केला पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे की आपली शाळा ही मराठी शाळा ही पुढं कशी नेता येईल, हा आपला विचार आहे. बघूयात कसं काय आता इथं गॅदरिंग वगैरे आपल्या लहान मुलांची.
असो, बाकी मस्त केलंय, चालू आहे चालू आहे काम चालू आहे, बघूयात पुढं. मित्रांनो, म्हणजे आत्ताचीच गोष्ट आहे की रँडमली मी रील्स बघत होतो आणि एक रील्स आले, असे बघत गेलो. त्या रील्समध्ये म्हणजे अपशब्द वापरले आपल्या वानराबद्दल. म्हणजे तो बोलते की ह्या माकडांना ह्या माकडांना काहीच कामं नाही आहेत, ते अपशब्द वापरला पुढं. तर त्याला मी मेसेज केला, भावा जी व्हिडिओ केलीस ती डिलीट कर आणि माफी मागण्याची व्हिडिओ पोस्ट कर. त्यावर त्याचं उत्तर येते की की नको रे, एवढी व्ह्यूज आले मला या व्हिडिओला, तू डिलीट कर सांगतोय. म्हणजे आपल्या वानर सेनाबद्दल तो शब अपशब्द वापरतो, त्याला त्याचं काही नाही, पण त्याला व्ह्यूज येत आहेत हे महत्त्वाचं पडलं आहे. त्याला खूप समजवलं, त्या त्याने मला ब्लॉक केलं. तर माझ्या मित्रांच्या आय डीवर मी मेसेज केले, शेवटी त्यांनी व्हिडिओ डिलीट केली, पण माफी मागण्याची व्हिडिओ त्यांनी काय पोस्ट म्हणजे केली नाही. तरी प्रत्येकजण त्याला आता मेसेज करतोय, काय इम्पॅक्ट पडतोय का बघू आपण त्याला, पण चुकीच्या पद्धतीने त्यांनी केलं आहे, असं नाही केलं पाहिजे आपणच. ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने एक काम केलं, ते सांगायचं त्याला नीट सांगायचं, सम समजून सांगायचा प्रयत्न केला आहे, बाकी त्याची मर्जी. त्याला नक्कीच धडा शिकला असेल तो. चला भेटूयात.
मित्रांनो, drone shot drone shot drone shot घेतोय मी. मित्रांनो, कॉपीराईट येईल ना आपल्याला. असा असा घ्यायचा व्ह्यू. ड्रोन शॉट घेतोय रे आपण, ड्रोन शॉट घेतोय रे. रे धडक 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 डान्स करा रे रे.
अजून कार्यक्रम म्हणजे सुरू व्हायला खूप म्हणजे टाईम आहे अजून. आत्ताशी वाजले सहा, जेमतेम साडेसहा सात वाजता सुरू होईल, कारण का प्रमुख पाव पाहुणे येणार आहेत आपल्या इथं. बघूयात कसं काय होतं मुलांचा डान्स वगैरे. म्हणजे आपण जेव्हा लहानपणी होतो तेव्हा भारी वाटायचं आपल्याला, आता आपण ते अनुभवू कसं काय आहे ते. भेटू नंतर आपण. झालेले कार्यक्रम, आपण जाऊ आपल्या फॅन्स फॉलोअरना हाय करावं. ए ए जोरात बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
करा शेअर करा. बस का? अरे बस, अरे बस. चला आपण जाऊयात पावड्यात परत. चांगला दारू.
अखंड स्थिती.
मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः.
बारीक पोरांची मॅच बघ बसलोय, कारण की अजून कार्यक्रम सुरू झाला नाही. बारीक पोरांची मॅच बघ बसलोय या कॉर्नरला. काय खेळतात पोरं, असं मस्त वाटतं रे. पहिले पण पहिले मी पण खेळायचो, आता कोण राहिलीच नाही पोरं तर काय, प्रत्येकजण कामाला जातात. हे मोठं झाल्यानंतर असा फायदा आहे. मला बोलते व्हिडिओ काढतोय का, काय सांगू त्याला आता मी. दोन हजार करण्यासाठी काय काय करतोय मी, काय ब्लॉग मला माहितीच ना कशाबद्दल करतो ब्लॉग काय आहे. अच्छा काय बोलतो, काय बोलला रे, काय बोलतो, काय बोलतोस, काय बोललास, काय बोललास, काय बोलतो बघा, काहीतरी बोलला तो.
काय कोण आहे?
जाऊ दे, सांग सांगत नाही मी, व्हिडिओ बघाल तुम्ही.
बस गप.
सगळं माराला मला दोन मग खेळायचे रे, देतील का मला?
मग जा ना, जा दे जा.
नाही देत पोरं रे, बाकी बाकी आहेत. मी मारला असता. काय शोधतो रे? हा या झाड बघा मित्रांनो, बघा या झाडीचा बॉल बघ काय शोधतो बघा, बघा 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 काय कचरा तो शिरतोय बघा. निघाल ना बाबा साप बीप, ए निघाल ना बाबा साप बीप, कशाला <laughs> तो बघा. ए काय बोलतो रे, ए काय बोलतोस, कुठं आला रे,
युट्यूबला टाक.
ए कुठं आला रे? <laughs> बघा कुठे शोधतोय बॉल भेटत. ए मला भेटला तर मी घेईन हा.
म्हणजे भेटला तुला,
<laughs> मला भेटला तर मी घेईन.
दिसला तुला? आम्ही त्याच ऐकला.
ए ज्याला टोपी आहे, टोपी घ्या, टोपी घ्या, टोपी घ्या.
हा टोपी ऐक.
ऑरेंज टोपी मस्त आहे.
New new.
ए अभि काय अभि काय बोलला तुला, काहीतरी बोलला तो. काय आबा झाडा तिथं
येऊ घ्या झाडात तुझ्या तिथंच, आम्ही तुझ्या तिथं.
आबा बघ मधी, अबघ आबा आबा आबा, अरे आबा पायपावर. ते आम्हाला कधी भेटला असतं तर
द्वितीय क्रमांक आहे शौनक दीपक पाटील.
किती बरं वाटलं असतं ना, पण कधी भेटलाच नाही.
ड्रॉइंग.
असो किंवा आपले महाराष्ट्रीयन असो, पण मातृभाषेतलं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आता ज्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता तर महाराष्ट्राची मातृभाषा आपल्या लहान मुलांना यायलाच पाहिजे, कारण त्याच्यापासून मातृभाषेपासून जे ज्ञान मिळतं तो खरंच ज्ञान असतं. या ठिकाणी त्यावर मी आवर्जून सांगेन. आज सर्व ह्या ठिकाणचे रहिवासी आहेत, त्यांना त्रि ह्याच्यामध्ये त्रिसूत्री कळणार नाही, परंतु मी रेखाजीला विवेक पाटलांना सांगेल का आपल्या मुलांना, लहान मुलांना त्रिसूत्री बिंबवण्यासाठी मी या ठिकाणी सांगतो, ज्याचे त्याला, जेव्हाचे तेव्हा आणि जिथल्या तिथे, या तीन गोष्टी आपल्या लहान मुलांनी जर पाळल्या तर आयुष्य आयुष्यामध्ये ते त्यांचा हे सर्व आत्मसात करू शकतात, त्यांच्यात कॉन्फिडन्स वाढू शकतो, राहण्याची पद्धत, वागण्याची पद्धत.
नमस्कार मित्रांनो, तर आपला ब्लॉग एंड करायचा राहिला होता, तर सांगायचं होतं मला, बोलते काय मी, थांबा, तर सांगायचं होतं मला की मस्त झालं ब्लॉग. लहान मुलांचं डान्स वगैरे बघून शाळेतले दिवस आठवायला लागले, म्हणजे की आपण असतो त्या ठिकाणी तर म्हणजे आपण काय करत असतो, म्हणजे अशी मजा करत असतो. आणि एक वाक्य म्हणजे जे पाहुणे आले ते शेंडे साहेबांनी खूप चांगलं वाक्य सांगितलं की आपण ज्या महाराष्ट्रामध्ये जातो तर आपल्याला पहिले आपली मातृभाषा आली पाहिजे. सो हे सुंदर वाक्य होतं, खूप आवडलं. तर काही नाही जास्त बोलत, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकर दोन हजार तुम्ही करून टाका, असेच ब्लॉग येतील. आणि काय नाही, चला बाय बाय.